चक्राकारा अष्टांगी विषम मारा प्रस्तदावी महावीरा दशशिरानुलक्षी.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आहे साहेब सीतादेवी, राम भक्त हनुमानजी, गुरुवर्य भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले रामभक्त आणि माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमन, श्रोते जनाशी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मज द्यावे. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, मी तव दुबळार्चितसे भक्ती. बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा किती गोड आहे. लंकेचा राजा रावण जेव्हा असताना त्याच्या प्रधानाबरोबर संभाषण करतो, अरे काय केलं कारण सांगितलं, बाबा माझा असताना सखा बंधू विभीषण, त्याला मी असताना त्यानं मला खरं सांगितलं होतं, सत्यवादी होता, सत्यवचनी होता आणि त्यानं खरं सांगितलं, पण मी ऐकलं नाही, मला तुमच्यावर विश्वास ठेवला. अशा प्रकारे जेव्हा असताना तो लंकेचा राजा रावण आणि त्या प्रधानाला बोलतो, तेव्हा असताना त्याचा मुलगा इंद्रजित, इंद्रजित तिथं आला आणि इंद्रजित असताना लंकेच्या राजा रावणाबरोबर संभाषण करतो. राजाला काय बोलतो पुढे बोला महाराज.
राया तुझा शत्रू संभारा, म्या मारिला मानी साचारा, सेवनी पद्मिनी कासमे जार, भोगी विचित्र स्वयभोग.
कारण इंद्रजित असताना लंकेच्या राजा रावणाबरोबर संभाषण करतो. हे राजा, राजा कसल्या प्रकारची असणारी भीती बाळगू नको मनामध्ये, आणि भीती बाळगण्याचं कारण नाही म्हणले माऊलीच्या वय संशय आणि थोर अन्य पाप नाही घोर, विनाशाची वाघोर. कारण संशय बाळगू नको ना राजा, भीती बाळगू नको तुझ्या मनामध्ये. का? कारण असताना तुझ्या माझ्यासारखा असताना तुझा मुलगा बलवान, ज्यानं अरे 33 कोटी देवाला जिंकलं, इंद्राला असताना या ठिकाणी गळ्याला बांधून ओढीत आणलं, एवढं सामर्थ्य माझं आहे. त्याच्यामुळं राजा, राजा कसल्या प्रकारची भीती बाळगण्याची तुला गरज नाही. अशा प्रकारे असताना इंद्रजित आणि आपल्या वडिलाबरोबर त्या ठिकाणी संभाषण करतो. बाळा बोला.
ऐकुनी प्रहस्त नव्हाळी धूम्राक्ष गरजोनी वचन बोली, वानर सैना लंकामुळी आर्तुबळी आदळली.
बघा त्या ठिकाणी असणार धूम्राक्ष, जम्मूमाळी अशा प्रकारे जी असणारे होते ना, ते असणारे त्या लंकेच्या राजा रावणाच्या समोर येऊन स्वतःच्या शक्तीचा असणारा बलिवाडपणा आणि राजा रावणाला सांगू लागले, राजा भीची गरज नाही, कारण आम्ही अशा अशा तुझ्या असणाऱ्या आणि बलवान, शूर, वीर, शक्तिशाली अशा प्रकारचे असताना तुला भ्यानीची गरज नाही राजा. अशा प्रकारे असणारे असणारे तो प्रधुम्न, जम्बुमाळी, प्रस्थ त्या लंकेच्या राजा रावणाबरोबर आणि त्या ठिकाणी बोलू लागले रे बाळा बोला.
सुमित्रानी रघुपती सुग्रीव अंगदादी जुजपती जाऊनी मारो रातोराती रण समाप्ती शत्रुसी.
हे राजा, लंकेच्या राजा रावणाला सांगितलं, राजा कारण असताना तो राम, लक्ष्मण, राजा सुग्रीव, हा राजा आणि हनुमान रातोरात आम्ही असताना जाऊ आणि त्यांचा असताना युद्ध करून त्यांना मारून टाकू, अशा प्रकारे असणारे ते आणि लंकेच्या राजा रावणाबरोबर आणि त्या ठिकाणी संभाषण करू लागले. बाळा बोला.
ऐसी करून या ख्याती यश देऊ लंकापती हेची आवडे माझे चित्ती वीराप्रती सांगता.
राजा, राजा तुला यश प्राप्त करून देऊ, आमच्या मनामध्ये मोठी आवड आहे, प्रेम आहे, कारण असताना आम्ही काय करू, कारण असताना तो जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, साधुरत्न लक्ष्मण, राजा सुग्रीव, नळ नीळ जांबवंत सगळ्याला असताना त्या ठिकाणी जाऊन असताना रातोरात आम्ही त्यांचा निपात करून टाकू, त्यांना मारून टाकू, अशा प्रकारे असणारे ते. आणि लंकेच्या राजा रावणाबरोबर त्याचे मुलं आणि त्याचे प्रधान आणि त्या ठिकाणी बोलू लागले रे बाळा बोला.
ऐसी धूम्राक्षाची उत्तरे निर्भसिली महोदरे श्रीराम नित्य रक्षिली वानरे सपरिवारे सुग्रीवे.
धूम्राक्ष ज्यावेळेस अशा प्रकारे संभाषण करत होता, त्याचं संभाषण ऐकल्यानंतर त्यानं सांगितलं, बाबा अरे तो राजा सुग्रीव मोठा बलवान आहे, शूर आहे, वीर आहे, रात्रंदिवस अशा प्रकारे असताना तो त्याच्या वानर सैन्य समुदायाचं संरक्षण करतोय, तो बलशाली आहे. अशा प्रकारचं असं खोटं बोलणं बरं नाही, अशा प्रकारे खोटं बोलू नका. अशा प्रकारे असताना त्याची निर्भत्सना केली कुणाच्या समोर, लंकेच्या राजा रावणासमोर त्याची निर्भिसना करून सांगितलं, अशा प्रकारचं असताना खोटं बोलू नका. अशा प्रकारे असताना त्या ठिकाणी धूम्राक्ष बोलतो.
निजल्या वानरा करावा घात, हा कोण तुझा पुरुषार्थ. धूम्राक्षासी सभ्यंता निर्भसिता महोदरा.
त्या धूम्राक्षाची निर्विसना केली कुणा? महोदर नावाच्या असणाऱ्या राक्षसानं सांगितलं, तू या ठिकाणी बोलतो ना, तू या ठिकाणी जे भाषण करू लागला सगळं खोटं बोलतोस तू, कारण एवढं सामर्थ्य तुझ्यामध्ये नाही, एवढी शक्ती तुझ्यामध्ये नाही, एवढा पराक्रम तुझ्यामध्ये नाही का तू त्या भगवान रामचंद्र प्रभूला, लक्ष्मणाला, राजा सुग्रीवाला, नळ नीळ जांबवंताला मारूच शकत नाहीत अशा प्रकारे असणारे. आणि त्याला त्या ठिकाणी सांगितलं, बाळा बोला.
श्रीराम नित्य सावधान स्वयरक्षी वानरगणा सुग्रीव राजा आपणा करी रक्षणा अहोरात्र.
किती गोड आहे, कारण तो जगत चालक जगत प्रभू माझा भगवान रामचंद्र रात्र दिवस अशा प्रकारे सावध आहे. साधुरत्न लक्ष्मण 14 वर्ष 14 दिवस म्हणले झोपणारच नाही अशी प्रतिज्ञा करून आलाय कौशल्या मातेपाशी. ते तो झोपतच नाही, कारण त्याला झोपच नाही ना. अशा प्रकारे असताना आणि राजा सुग्रीव आपल्या सैन्याचं संरक्षण करण्यासाठी ज्यावेळेस असताना तो किष्किंधेहून निघाला, त्यानं शपथ खाल्ली, शपथ. आणि अशा प्रकारे असताना आणि त्या ठिकाणी तो त्यानं शपथ खाल्ली की माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची पत्नी जगत चालक जगत जननी सद्बुद्धी आई साहेब सीतादेवी हिला सोडविणार आहे. अशा प्रकारचे असणारे बलवान, बलशाली, शक्तिशाली अशा प्रकारचे वानर आहेत. अशा प्रकारे असणारे ते बोलू लागले. बोला.
श्रीराम नित्या सावधाना चळिता मारीच पावला मरण शूर्पणखा आपणा करिता चळना विटंबिले.
माझा भगवान रामचंद्र प्रभू असताना शक्तिशाली आहे, सावधान आहे, शूर आहे, वीर आहे, सिंहासारखा आहे. त्यानं काय केलं असताना राजा रावणा तुझी असणारी पत्नी तिची निर्भिसना केली आणि ती निर्भिसना करून अशा प्रकारे असताना मोठा पराक्रम केला आणि तो या ठिकाणी आता जगात चालक जगत ज्यांनी सद्भुजा साहेब सीतादेवीची आणि सोडवणूक करण्यासाठी माझा भगवान आणि या लंकेच्या ठिकाणी आला.
चला पुढील वाचक ताते महाराज आणि सचेत शिंदे महाराज. ताते साहेब.